चोपडा तालुक्यातील बोरखेडा येथील शेतकरी यांनी मे महिन्यामध्ये गंगाफळाची लागवड केली. त्यानंतर पंचवीस मेला केळी लागवड केली. चोपडा तालुक्यात तापमान मोठ्या प्रमाणावर असतं, त्यामुळे केळीच्या संरक्षणासाठी शेतकरी उपाययोजना करत असतात. परंतु चोपडा तालुक्यात बोरखेडा येथील शेतकऱ्यांनी केळीचं उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी गंगाफळाची लागवड केली आणि केळी लागवड केली. गंगाफळाच्या वेलीमुळे केळीला तापमानापासून संरक्षण मिळालं. त्याचबरोबर केळीला लागणारा खर्च व गंगाफळाला लागलेला खर्च एकच असल्याने एका खर्चामध्ये दोन पिकापासून उत्पन्न मिळणार. आता शेतात गंगाफळ काढणे सुरू आहे. ही गंगाफळ परराज्यात जात आहे. चक्रीला सहा रुपये किलोचा भाव मिळालेला आहे. या चक्रीपासून जवळपास ऐंशी हजाराचे उत्पन्न अपेक्षित आहे. उन्हाळ्यात चक्रीपासून केळीचं संरक्षण झालं आणि आता गंगाफळ काढणं सुरू आहे. शेतकऱ्यांनी एका पिकावर अवलंबून न राहता आंतरपीक घेतलं तर आपल्याला त्यापासून उत्पन्नही मिळतं आणि होणारं नुकसानही टाळता येतं.
दादा, आपल्या शेतात केळी कधी लागवड केली
ही पंचवीस एप्रिलला लागवड केलेली आहे केळी.
आणि त्यानंतर आपण आंतरपीक घेतले?
आंतरपीक एक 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 मेला चक्री लागवड केलेली आहे.
आता सगळे जे काढली जाते, काय काय भाव मिळतो?
हिला सहा रुपये भाव मिळालेला आहे.
हा माल कुठे जातो?
हा माल गुजरात, युपी, राजस्थान.
आंतरपीक घेण्यामागचं कारण काय?
आंतरपीक घेण्यामागचं कारण केळीला बी उन्हाळ्याचे संरक्षण होऊन जातं आणि आपल्याला बेनिफिट जास्त भेटतो की जो केळीला खर्च लागतो तो त्याच्यात निघून जातो बुवा.
जो केळीला जे आपण अं, फवारणी ते खत वगैरे ते पाणी देणार आहे, तेच पाणी या
हो हो. या याला बी देतो. केळीला बी, पाणी आणि खत देतो आपण, तेच केळीला पण देतोय.
त्यामुळे ते तो, तो एका खर्चामध्ये तो नाते
दोघ उत्पन्न येते.
तर साधारण किती आहे आपलं क्षेत्र?
ते क्षेत्र दोन एकर आहे बरोबर.
दोन एकर.
हो.
दोन एकर. त्या दोन एकर मध्ये किती उत्पन्न येईल आता चक्रीचं?
चक्रीचं कमीत कमी दहा ते बारा टन उत्पन्न येईल.
बारा टन.
पहिल्या तोड्याला, दुसऱ्या तोड्याला अजून पाच सहा टन येईल.
आणि किती खर्च लागलेला आहे?
याला खर्च फक्त आम्ही पोटॅश दिलेलं आहे दहा किलो आणि तीन एकोणीस दिलेले दहा किलो, बस.
हा.
त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही खर्च नाही.
काहीच नाही.
नाही.
म्हणजे तो अं, केळीला जे लागणारा खर्च आहे ते याच्यात निघून गेला.
हो हो, तो आता निघून जाईल खर्च, म्हणजे एकदम कमी केलेला आहे आपण चक्रीला.
तर दादा, या जे शेतकरी या अ, शेती करतात यांना काय आव्हान करणार?
हो. नाही, शेतीत आपण स्वतःच करतोय ना.
नाही, या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण ते आंतरपिके घ्यायला पाहिजे बुवा, कारण त्याच्यापासून आपण जो खर्च करतो इतर पिकांना त्याच्यामुळे आपल्याला बेनिफिट, खर्च पण निघून जातो आणि अं, उत्पन्न पण भेटून जातं.
बरोबर. म्हणजे
आणि जो दुसरा माल येतो त्याच्या आपल्याला शंभर टक्के प्रॉफिट भेटतो.
ते म्हणजे या पारंपरिक एकच पिकावर न राहता घेतलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जो होणारा नुकसान आहे ते आपण.
न राहता दुय्यम पीक घ्यायला पाहिजे. नुकसान आहे ते टळतं, टाळता येतं.
Loknayak news.